हे भरपूर आणली रे. चल, मुंबईत नेऊन काहीतरी काम केलंच बुवा चांगलं. चटणी कर.
आला बघ खाली, खाली आला बघ, आला बघ खाली. बाळा, दोनच बाळा.
अरे अरे पकड, लागला हाताला. 5 बॉल झाले. अहो आपण घे बॉल. हे बघा रातांबीचं पान, देठ कुटायचं एकदम. हे बघा असं आंबट आंबट लागतं. आता तुम्ही जंगलात असाल ना, जंगलात त्या टायमिंगला हे पान थोडं तहान लागले असेल ना तर ते ताण कमी म्हणजे भागवतं. हे पानं खाल्ल्यावरती थोडं आंबट आहे, मस्त लागतं. आणि आम्ही आज खेळायला आलो आहे आमच्या इथे होळीच्या बाटल्यावरती.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि पहिलाच बॉल फेकलेला आहे. रबर बॉल नाही आज खेळायचं, ओपन एंड्रम. आणि गावचं क्रिकेट आहे ना, गावाला क्रिकेट खेळायला मजा येते. ते बॉक्स असू दे किंवा ओपन एंड्रम असू दे, वेगळीच मजा येते. आणि जेव्हा क्रिकेट खेळायला जेव्हा टुर्नामेंटला जातो ना, तेव्हा आपल्या टीमला सपोर्ट करायला वाडीतले सगळे जण येतात, जे गावाला असतात ना ते लोक. जाम मजा येते गावाला. आणि आज तीच काहीशी मजा घ्यायला आम्ही होळीच्या फाटल्यात आलेलो आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल. ते आता ओरमने खेळतायत, पण इकडे जेव्हा वरती बॉल मारायचो ना तेव्हा शोधायला कोण कोण जायचं रे? कोण नाहीतर आमची पोरं आहेत ना इंटरनॅशनल लेवलला पोचली असती. ते बॉल शोधण्यात सगळ्यांचा टायमिंग निघून गेला, त्यामुळे इथेच राहिले. हे बघा.
बंद करू, बंद करू, थांब मी आणतो. दाबक दाबक दाबक.
कुठे गेला? अरे तिकडे गेला. या असं जाळीतून बॉल गेला ना ते काढायला आणि थोडं कष्ट घ्यायला. थांब ना, बॉल टाकला तिकडे. अरे टीम पाड, टीम पाड.
हे मागा लवकर. आर्यन तू मागतोय? आर्यन हे बाबा माग आणि मला मागा तुझ्या टीममध्ये. हा कोण कोण मागतोय?
चल ते माग.
हे वैष्णव.
ये दोघ जण.
मग
भाऊ भाऊ मागा ना तुम्ही दोघं. रमेश घेवडे वर्सेस राकेश घेवडे.
ये
ए गावच्या पोरांनी मागा. ए ए दोघं बरोबर आहे, दोघं बरोबर.
ए अरे बोलला तू चालू आहे म्हणून.
आता गप्प बस, आता माग.
गावचं
लाजताव काय?
हा
नाही नाही
टॉच कशाला म्हणजे असं आहे काय?
सारे ग म प
बॅटिंग असली की
पैसे नाहीत रे.
ध नि सा. हा
हा सारे झालं, सारे गम पद्धतीने.
विकास दा
बाबा one side team, one side team, one side team झाली आपली.
माझ्या आई गावाला आली.
तू माझ्यात आहे, तू माझ्यात आहे, तू
बंटी आमच्या. हा
लांड्या लांड्या मा भाव
माझ्यात आहेस की
हा
भाव्या घे.
झाले किती किती पोर आले?
भावेश त्यांच्यात पाठव, आपल्यात नको भावेश.
प्लेअर किती आले?
हा त्यांच्यात जाऊ दे.
माझा फोन आला कोणी
किती?
झाले झाले.
पाच पाच जण आले.
बॉल आणायचा खालचा टीचा.
ए पाच जण
कोणता नाही.
मारला मी.
बस झाले.
Batting batting
ए
3 4 5
बॅटिंग
हा आमच्यात नाही.
बॉल आणायला नाही.
नाही काय मी फेकला, मी
चल
बॉल टाकला फिल्डिंगला कोण होता?
मारला, मी मारला, जग मारायला तुझी
घेऊन नाही येत बॉल.
घेऊन नाही येत.
बॅटिंग जा बॉल फिल्डिंगला.
हे जाय बॅटिंगला.
आणि हा डॉट बॉल.
बघ बॉल आहे बघ, तुम्ही बॅटिंग
हे जरा मला एक बॉल मारू दे.
मला तर बाहेर
हे एक बॉल, एक बॉल. माझे व्हिडिओ काढ ना जरा, बघू मी मला मारता येतात काय बॉल.
चालू आहे.
दाखव इकडं.
एवढे iPhone Pro Max 15 Pro Max
नाही जमला.
तुझा आहे की तू
परत एकदा.
माझा आहे 15 Pro Max.
इथं ठेवूया ना गवतावर, काय टेन्शन नाही,
परवाच घेतला आयफोन.
एकदम टेन्शन नाही काय इथं.
आज कोणी परत तिथे पाहायला गेला ना.
तो पण नाही जमला.
परत
चला मॅच चालू झाली. आमची पहिली बॅटिंग आहे.
लास्टच्या बॉलला मी धावणार नाही.
हा म्हणजे तर हावरायच बॅटिंगला. मेरे सगळे हावरे आहेत बॅटिंगला. सिक्स बघा कुठं आहे, हा बघा. ओ ट्राय बॉल, ट्राय बॉल. तुम्ही आमच्यात आहे बाबा, मोठे प्लेअर आहेत, लेजंड.
हा भैया सोड नकोस.
आला आला आला. हा चल, पहिल्याच बॉलला 2 रन आलेले आहेत.
प्रॅक्टिस आहे सध्या. TPL आहे, icon player.
White no
No no
bowled, bowled Kunal Khemi. हे घे माझे व्हिडिओ काढ. चालू आहे.
चपकन आला रे, भाऊक झालो.
कवर नाही माराय.
अरे बॉल पास आला लगेच झुप. हा आपण जातो रे एक बॉल.
रोहित शर्मा.
हा बघ.
हो.
कप्तान हो.
दुसरा घे, दुसरा घे.
कप्तान हो हो कप्तान.
पण ती पण आणायला पाहिजे, लक्षात रे माझ्या, चूक नाही भेटली.
धाव.
ये ये ये.
भोसडीचा जाडावलाय. आता आउट आहे रे.
ये ये, टिपलला येशील नाही घातलाय. ये ये ये, मी आलो.
आउट आहे रे. ए वैष्णव, सारख्या बॉलवर मारणार रे. चल बॉल आउट. धाव, दोन घे, दोन, धाव धाव धाव, अजून एक.
माझ्या नाही काय याच्यात जाणार उशील.
असा आउट आहे.
मग ह्याच्यात आउट कॅच बी दोघांनी पण.
वाचलो.
दोन आहेत.
नाही, साय.
काय तरी
साय साय.
आणि करण.
मोठा आहे मी आता दिसत नाही, या गेपीतनं बॉल गेला भोसडीच्या. 28.
हा ना इकडचा.
हां, झाली जाय.
आउट आहे, वाचला. आउट आहे.
नाही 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 नाही.
पळायचं आहे.
मग
धाव धाव, नाही लागत आहे.
39. धाव धाव, टिबल धाव.
धाव.
नाही वर चाललाय, नाही वर चाललाय.
धाव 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 धाव.
धाव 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 धाव. 42. 2. 4 4. हा.
लागलाय रे.
हो जरा बॅटा कशा घेतो, डायरेक्ट मार. गेला काय बरे आहेत दोन.
अंड बघ, अंड घे.
तिकडे असं उघडं आहे.
साय सहा. 6 6 6.
तू बोललास म्हणून लागला तुला.
व्हिडिओ ब्लॉग मध्ये आलाय ना, स्टेटस लिह.
कोण बोललं?
मारा पण.
पहिलं खायचं ना आपण? नाही खायचं, खायचं लापा देईन.
4 4 37.
खायचं.
मार काय तुला.
चौकार आहे. हा, चार आहे. नाही, एक आहे. 45. एक वाटा गेला का 50 वर? हा, 50 झाला, 51.
खूप बेकार हालत झाली, थकलेलं एकदम, पण मजा आली जरा खेळायला.
ए आमचा उद्या शिमगाय रे.
अजून चालू आहे, अजून 2 मॅच खेळणार आणि जाणार. संध्याकाळ जरा क्रिकेट खेळायला मजा येते आणि ह्या पालामध्ये क्रिकेट खेळायची मजा जी असते ना, एकच नंबर. आणि वाडीतल्या मुलांसोबत बातच वेगळी असते.
पुढचं घालायचं ना.
कोण आर्यन, तू उतरतोयस? तुझा पहिला बोल्ट घेणार मी आणि मीच ओव्हर टाकतोय का पहिली.
हा, तुला उडवलाय ना दोनदा बघ.
अरे ये मला नाही आउट केला तू.
एकदा उडवलाय.
या लाट्यावर होतोय.
लायक्या उडवतो तो, लाक्या.
ते अरे
पळ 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 पळ.
17.
अरे आर्यन पकड.
17 आला.
लागला हाताला. 5 बॉल झाले. अहो आपण घे बॉल.
धाव नाही काय.
कॅच पकड बारक्या.
अरे कॅच होती.
कारण प्रवीण आले त्यामुळे नीट जरा घुसमटतं.
आला खाली बॉल, खाली आला बॉल.
शीतल हात लावा ना, शीतल हात लावा ना.
आला बघ खाली, खाली आला बघ, आला बघ खाली.
हे धावायचे, धावायचे आहेत.
बाबा दोनच बाबा.
वर गेल्यावरच डिक्लेअर आहे. लावा ना शीतल दोघं.
ए मी आला चटणी करणार. अजून भरपूर टाइम आहे चटण्यांना. किती आहेत गच्चे? हे भरपूर आणली रे. चल मुंबईत नेऊन काहीतरी काम केलंच बुवा चांगलं. चटणी कर. हे आमट्या किती आणल्या? नाव काय तुझं?
माझं नाव आरुष.
आरुष. सरनेम?
सचिन विचारे.
सचिन विचारे. कधी आला मुंबईतून?
काल.
ए चटणी करून ठेव वैभव. हे घेऊन घ्यायला चाललायस याला. चोर आहे तिकडे सगळे.
चोरडे चोरडे
आमट्या चोरतात.
चोरडे चोरडे.
हा करवंद खायला. गावाला आंबे लागले नाहीत अजून, करवंद भरपूर आहेत. काय रे? खाल्लं
नाही भेटलो.
काल आंबे भरपूर खाल्लेस तू, त्यामुळे तुला करवंद नाही.
आंबे आले आणि खातोय.
भरपूर खाल्ले आंबे.
हल्ली एवढी खाल्ली करवंद आता. बॉल त्याच्याकडं.
कुठून पाडलेस रे? पाडलेस कुठे?
आयलंड पाहिजे.
बघा हा आंबा लागलाय, मागचा आहे ना आंबा. ते काल ह्याने पाडला, तू पाडले ना?
एका नाही
मला दे दोन, एक दे, एक एकच दे बस.
माझं.
एक आंबा लपवलास तू.
एक आंबा लपवलेला मारतील ना तेव्हा समजलेला. कोण?
धुणार त्याला.
वाडीतले.
ए खेळत नाही.
Man of the match series.
याला कुणालमुळे हरलेला आम्ही मॅच.
चुकून एक दिवस हरल्यावर काय होत नाही,
दमले दमले ए थांबट्या काळ्या काळ्या झाल्या सगळी, धूळ उडाली धूळ. हे सगळे असे लाल लाल झाले. अरे खरा धूळ, धुरळीमध्ये धुरामध्ये धूळ झाली धूळ एकदम. चला
कामाचा पण काय नाही तो पाय.
निघाला होता होळीवरून खेळून क्रिकेट संध्याकाळचं. गावाला आलो तर असा गेम एक डाव डाव होऊन जातो संध्याकाळचा, मजा येते जरा.
ठेव ना टोपी तुझ्याकडं.
चला निघालो, ही व्हिडिओ तर इथेच एंड करतो. सो क्रिकेटचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय. सूर्यास्त झालंय, संध्याकाळी 7 वाजून गेलेत. झालं की नाही अजून?
मैदान लागते त्यांची घे जा.
<laughs>